सांसारिक सुख आणि घरातील अडचणी मार्गी लावण्यासाठी गजानन महाराजांची त्वरित फळ देणारी सेवा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीही समस्या असू द्या, आता तुम्ही कितीही बिकट परिस्थितीमध्ये जात असू द्या, तुम्हाला स्वतःला काही प्रॉब्लेम असेल, आरोग्याविषयी काही समस्या असतील किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तींना काही प्रॉब्लेम असेल, जर तुमच्या मुलामुलींना संतान प्राप्ती होत नसेल, बऱ्याच वेळेला मुलामुलींना त्यांच्या मनासारखा जॉब मिळत नसेल किंवा व्यसन घरामध्ये एखादी व्यक्ती करत असेल, घरात मुलामुलींचे तुमच्या लग्न जुळत नसतील, अशी कोणतीही समस्या असू द्या, तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करू शकता आणि 100% ज्याही इच्छेसाठी, ज्याही मनोकामनेसाठी तुम्ही सेवा कराल ती तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होईलच होईल आणि 100% होणार आहे. तुम्ही महिला असू द्यात, पुरुष असू द्यात, मुलं असू द्यात, मुली असू द्यात, स्वतःसाठी ही सेवा करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. 11, 21, 51, 108 दिवसांसाठी संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता किंवा नित्य सेवा म्हणून अगदी दररोज ही सेवा तुम्ही केली तर अतिशय उत्तमच आहे. संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर पहिल्या दिवशी संकल्प करावा आणि सेवेची सुरुवात ही कोणत्याही गुरुवारपासून करावी. त्या दिवशी संकल्प करावा आणि त्यानंतर संकल्पामध्ये जेवढे दिवस तुम्ही सांगितले असतील तेवढ्या दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि संकल्पयुक्त करायची नसेल तर सेवेला सुरुवात ही गुरुवारीच करायची आणि पहिल्या दिवशी महाराजांना तुमच्या आयुष्यामध्ये काय काय समस्या आहेत, अडचणी आहेत हे सगळं बोलून दाखवायचं आणि यातून बाहेर निघण्याचा महाराज मार्ग दाखवा अशी प्रार्थना करायची आणि सेवेला सुरुवात करायची. दररोज सेवा करताना महाराजांना सेवा सुरू करण्याच्या अगोदर 2 मिनिटं प्रार्थना करायची. जे तुम्हाला काही वाटतं ते महाराजांसमोर आपलं मन मोकळं करायचं, त्यांना सांगायचं किंवा तुमची ती सेवा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही महाराजांना प्रार्थना करू शकता. जेव्हा आपण इतर लोकांना, इतर मंडळींना, जसं की तुमचे मित्रमैत्रीण असतील, शेजारी असतील, नातेवाईक असतील, यांना आपण आपल्या काही समस्या, अडचणी, प्रॉब्लेम सांगतो तर ते एक वेळा ऐकून घेतात, 2 वेळा ऐकून घेतात, तिसऱ्या वेळी सुद्धा बऱ्याच वेळेला ऐकून घेतील, पण चौथ्या वेळी ते तुमच्या समोर सुद्धा येणार नाहीत किंवा तुमच्या जवळ येणं ते टाळतील. कारण का की प्रत्येक वेळी याच्या जवळ गेलं की हा प्रॉब्लेम सांगतो, त्याच्यामुळे मग याच्याकडे जाणंच नको. आणि बऱ्याच वेळेला तर मग असं तुमच्या ह्या सारखं सारखं सांगण्याला कंटाळून बरीच लोक रडून ऐकतात आणि हसून सांगतात, म्हणजे तुमच्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्याचा जगासमोर मजाक बनवतील. त्यामुळे इतर कोणाला सांगण्यापेक्षा तुमच्या ज्याही काही समस्या, अडचणी आहेत ह्या तुम्ही जेव्हा आपल्या गुरूंना सांगता किंवा तुम्ही ज्याही देवाला मानता त्यांना तुम्ही प्रार्थना स्वरूपात या गोष्टी सांगता तर ते तुम्हाला कधीच म्हणणार नाहीत की तू सारखं सारखं हेच सांगतो, असंच बोलतो, तसंच बोलतो. या उलट तुम्ही ज्याही काही समस्या प्रार्थना रूपात त्यांच्यासमोर मांडत आहात तर त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग ते तुम्हाला 100% दाखवतील.
त्यामुळे ज्या काही गोष्टी असतील विश्वासाने हृदयातून अंतकरणापासून प्रार्थना स्वरूपात त्या महाराजांना सांगा. कारण कोणतेही देव असू द्यात, गुरु असू द्यात, जेव्हा आपण अंतकरणापासून हाक मारतो, अंतकरणातून हाक मारतो, त्याच हाकेला ते गुरु प्रतिसाद देतात. नाही तर बघा, बरेच जण म्हणतात मी ही सेवा केली, ती सेवा केली, ती सेवा केली, पण मला कशाचाच अनुभव नाही आला. आणि बरेच जण असे सुद्धा आहेत की अगदी 1 तास सेवा केली, 11 दिवस सेवा केली, 21 दिवस सेवा केली आणि मोठ्यात मोठा त्यांना अनुभव आला. फरक काय आहे? ज्यांना एवढ्या सेवा करून अनुभव आला नाही त्यांनी कधीच अंतकरणापासून हाक महाराजांना मारली नाही, किंवा जी काही सेवा केली आहे ती कोणीतरी सांगितली आहे किंवा ही सेवा केल्यानंतर हे फळ मिळतं म्हणून त्यांनी सेवा केलेली आहे. मनापासून विश्वासाने त्यांनी कधीच सेवा केलेली नाही. आणि ज्यांना अनुभव आला त्यांनी अंतकरणापासून महाराजांना हाक मारली आहे आणि जीही काही तोडकी मोडकी सेवा केली असेल ती श्रद्धेने आणि विश्वासाने केली, त्यामुळे त्यांना अनुभव आला. आता त्रिकाळ सेवा म्हणजे काय? त्रिकाळ याच्यातच समजून जातं, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. जेव्हा आपण सेवा करतो याला त्रिकाळ सेवा म्हटलं जातं. सकाळी तुमचं स्नान वगैरे झालं त्यावेळेला तुम्ही सकाळची सेवा करू शकता. दुपारचा वेळ असतो जेव्हा घरातील सगळी कामं वगैरे आवरतात, जेवण वगैरे सगळं झालं, 2-3चा जो टाइम असतो किंवा प्रत्येकाचा वेगवेगळा टायमिंग असू शकतो, तर दुपारच्या वेळी एकदा सेवा आणि संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला एकदा सेवा केली तर अतिशय उत्तम आहे. आता सकाळची सेवा बऱ्याच ताईंना, दादांना, ताईंना वगैरे घरातली कामं वगैरे करायची असतात, मग स्नान केल्या केल्या जमत नाही, तर तुमच्या घरातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आवरून तुम्ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं. करायचं काय आहे, सकाळची देवपूजा करताना जसं आपण इतर देवी देवतांच्या मूर्तींना स्नान घालतो तसंच तुमच्या देवघरामध्ये गजानन महाराजांची मूर्ती असेल त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे. फोटो असेल स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, देवघरामध्ये ठेवायचं. गंध फुलं जे काही आहे ते सगळं लावून घ्यायचं, धूप दीप लावून घ्यायचं आणि महाराजांना जे काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला असेल सकाळचा त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. ते शक्य नसेल तर काहीतरी गोडाचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आणि गजानन महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर महाराजांची आरती. ही झाली आपली सकाळची सेवा. आणि शक्य झालं तर एक माळ म्हणजे 108 वेळा तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. एक माळ घेणं शक्य नसेल तर अगदी 11 वेळा 21 वेळा सुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा टायमिंग लावून एक 5 मिनिटं 10 मिनिटं सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. दुपारच्या वेळी जेव्हा सगळी कामं वगैरे तुमची आवरतील, सकाळी जप करणं झाला नसेल तर दुपारची वेळ ठेवा. त्यावेळेला आपण मन स्थिर असतं, काही कामं नसतात, कशाची घाई नसते, त्यामुळे दुपारची जी वेळ असते त्यावेळेला परत देवासमोर दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची.
आणि गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्ही टायमिंग लावून जप करू शकता किंवा रोज 11 माळी, 16 माळी, 21 माळी, 51 माळी, ज्या माळी तुम्हाला शक्य होतील तेवढ्या माळी तुम्ही जप करू शकता. ठरवा की मी रोज 11 माळी जप करेल, रोज मी 5 माळी जप करेल, रोज मी 1 माळ जप करेल. जे तुमच्याकडून शक्य आहे ते करा. पण जेवढा तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प केला आहे किंवा जे तुम्ही मनाशी ठरवलं आहे त्यापेक्षा जास्त जप तुम्ही करा, पण त्याच्या खाली तुम्ही येऊ नका. एवढा मात्र नियम जो आहे तो तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. ही झाली दुपारची सेवा. आणि संध्याकाळची दिवे लागणीला त्यावेळा परत देवासमोर दिवा, तुळशीसमोर दिवा हे लावायचं आणि महाराजांना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवून किंवा रात्रीसाठी तुम्ही काही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवून महाराजांची आरती करायची आहे. सेम सकाळसारखं, सुरुवातीला गणपतीची, नंतर महाराजांची. या पद्धतीने त्रिकाळ सेवा करायला तुम्ही सुरुवात करा. तुमच्या जागेमध्ये काही दोष असतील, तुमच्या वास्तूमध्ये काही दोष असतील, घरामध्ये भांडणं होत असतील, शत्रूचा त्रास असेल, पैशाचे प्रॉब्लेम्स असतील किंवा सुरुवातीला सांगितलं अशा ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या हळूहळू सुटत आहेत. घरातील नकारात्मकता दूर होत आहे आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होत आहे. असे बरेच अनुभव तुम्हाला येऊ लागतील. घरामध्ये एकाचं झालं की एकाचं आजारपण, पैसा दवाखान्याला जाणं, तर ह्या गोष्टी सुद्धा हळूहळू कमी होताना तुम्हाला अनुभवायला मिळतील. घरामध्ये जे बऱ्याच मंडळींचे स्वभाव वेगवेगळे असतात बघा, तर प्रत्येकाच्या वागण्या बोलण्यात बदल होत आहे असे सुद्धा तुम्हाला अनुभव येतील. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये आलं की थांबावंसं वाटत नाही, अंग जड पडल्यासारखं वाटतं, कोणतंही काम करावंसं वाटत नाही. या गोष्टी सुद्धा कमी होताना तुम्हाला बघायला मिळतील. कारण तुमच्या घराची जी ऑरा आहे, म्हणजे तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे सकारात्मकतेमध्ये बदल होईल त्याचा आणि सगळे चांगले अनुभव, सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत आहेत असं तुम्हाला दिसू लागेल. आणि महाराजांची जी कृपा होईल ती तर म्हणजे एवढी असेल की काहीही न मागता महाराज तुम्हाला सर्व काही देतील. सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत, सांसारिक समस्या असतील, घरातील अडचणी, त्या सगळ्या सुटू लागतील महाराजांच्या कृपेने. नमस्कार.